नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
कचरा घरात ठेवला तर रोगराई हे आपण समजू शकतो, पण कचरा असा उघड्यावर रस्त्यावर फेकला तर कारवाई हे का होत नाही? तळेगाव दाभाडे नगरपालिकेतर्फे नियमित ओला व सुका कचरा घरोघरी जाऊन गोळा केला जातो, तरीही नगरपालिका हद्दीमध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पाहायला मिळतात. बरं, हे ढीग नगरपालिकेतर्फे साफ केले तरी पुढील 2-4 दिवसात पुन्हा तिथे कचरा पाहायला मिळतो. नाना भालेराव कॉलनीतील रोडलगत असणाऱ्या कचऱ्याबाबत काही नागरिकांशी चर्चा केली तेव्हा प्रत्येकाने आम्ही असा कचरा टाकत नाही, परंतु आम्ही सांगू शकतो की असा कचरा लोक का टाकतात. यावर का असा प्रश्न विचारला तर घंटागाडी फक्त एकदाच येते. घरातील नवरा बायको दोघंही कामावर जाणारे असले तर कचरा टाकायला कुणी नसतं किंवा कधी कधी घंटागाडी येऊन गेल्याचं कळत नाही, त्यामुळे मग हा असा कचरा टाकला जातो, अशी मजेशीर उत्तरं मिळाली. काही नागरिकांनी तर हा कचरा फक्त आणि फक्त इथं राहणारे मायमरचे मेडिकल स्टुडंट टाकतात असा आरोप करून मोकळे झाले. या कचऱ्याच्या साम्राज्याचा राजा कोण हे मात्र कुणीही ठामपणे सांगू शकलं नाही. आणि सगळ्यात अचंबित करणारी गोष्ट अशी की या राजांनी कचरा टाकलाय तोही नगरपालिकेच्या टाकू नका कोठेही घाण, सामाजिक स्वच्छतेचे ठेवा भान, नको दंड नको शिक्षा, स्वच्छ शहर हीच अपेक्षा ही घोषवाक्य ज्या भिंतींवर लिहिली आहेत अगदी त्याच्या समोर. याचा अर्थ असा की एकतर हा राजा अडाणी असणार ज्याला वाचता येत नाही किंवा त्याला कायद्याची भीती नसणार. अरे हो, पण या कचरापट्टूंवर तळेगाव दाभाडे नगरपालिका हद्दीत अशी कारवाई झाल्याचं ऐकिवात नाही. असो, हा अशा प्रकारे कचरा टाकला जातो, मग रस्त्यावरील भटकी कुत्री हा कचरा गावभर करतात, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरते, डास माशांचे प्रमाण वाढते व पर्यायाने रोगराई वाढते. या कचऱ्यातील प्लास्टिकमुळे गटारं तुंबतात, अशा एक ना अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे तळेगाव दाभाडे प्रशासन यावर कोणती उपाययोजना करतंय हे पाहणं इथं महत्त्वाचं ठरतं.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.